रिक्षाला स्टार्टर मारून पुरुषांप्रमाणे रिक्षा चालवणाऱ्या या ताई आहेत सारिका सुळे. वयाच्या सतराव्या वर्षी त्यांचं लग्न झालं आणि वयाच्या सव्वीसाव्या वर्षी त्यांच्या पतीचं निधन झालं.
माझं लहानपण आहे ते महूद, तालुका सांगोला हे माझं माहेर आहे. माझं लहानपण तिथं गेलं. लहानपण खूप सुंदर होतं सर माझं, खूप चांगल्या पद्धतीनं गेलं. शाळा वगैरे सगळंच मजेत होतं बालपण माझं. माझं दोन हजार पाचला लग्न झालं आणि माझं जे मला दिलं ते गाव आहे सुळेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर इथं दिलं. आणि माझे मिस्टर होते ते मुंबईला रिक्षा चालवायचे. माझं जे सुरुवातीचं आयुष्य होतं तीन चार वर्षाचं ते खूप छान गेलं. नंतर काही का कारणाने माझ्या मिस्टरांची तब्येत बिघडली, त्यामुळे सगळंच विस्कळीत झालं. माझ्या माझी दोन मुलं होती लहान, एक मुलगा एक मुलगी. ज्यावेळेस मिस्टर वारले त्यावेळेस माझ्या माझी मुलगी आहे ती आठ वर्षाची होती आणि मुलगा माझा दहा वर्षाचा होता. माझ्या मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं होतं हे माझं स्वप्न होतं. जगण्यासाठी धडपड होती सगळ्याच गोष्टी. मग मी सेल्समनचं काम केलं, सुरू केलं आणि सेल्समनचं काम केल्यानंतर पार्ट टाईम मी रिक्षा चालवली. पहाटे चार वाजता रिक्षा काढायची, सकाळी आठपर्यंत चालवायची, तिथून काम कर जॉबला जायचं आणि मग संध्याकाळी रिक्षा. ह्या पद्धतीनं मी माझं शेड्यूल चालू ठेवलं दोन हजार वीसपर्यंत. अनंत अडचणी आल्या ज्या शब्दातही सांगू शकत नाही एवढ्या अडचणी होत्या माझ्या पुढे. जे एक लेडीज रिक्षा चालवताना होती, लाईनला गाडी लावताना असेल. सर मला सुरुवातीला गाडीसुद्धा वळवायला येत नव्हती, म्हणजे रिव्हर्स गेअरच माहीत नव्हता. कधी कधी पेट्रोल किती आहे हा अंदाज नसायचा, मग कुठेतरी मधीच पेट्रोल संपायचं, मग ते पेट्रोल आणायचं, टाकायचं, ह्या गोष्टी.
पतीच्या मृत्यूनंतर सारिकाताईंनी रिक्षा चालवून संसाराची चाकं सुरू ठेवण्याचा प्रयत्न केला. मात्र नंतर आलेल्या कोरोनामुळे त्यांच्या आयुष्यातील दुःखाचा दुसरा अंक सुरू झाला.
दोन हजार वीसला कोविड आला, मग मला मूळ गावी यावं लागलं माझ्या आणि मग मी निर्णय घेतला की माझं जे मूळ गाव आहे तिथंच राहायचं आणि तिथूनच हे करायचं. कोविडमुळे मी गावी आले. अडचणी खूप आल्या सर. मला सुरुवातीला राहण्यासाठी घरसुद्धा नव्हतं इथं. मग मी छोटंसं पत्र्याच्या पानाचं घर बनवलं, पत्र्याचं शेड बनवलं, त्याच्यामध्ये मुलांना घेऊन राहू लागली. मुलांना शाळेला ॲडमिशन घेतले. मुलं मुलांच्या शिक्षणासाठीच सगळा हा संघर्ष म्हणेन मी, कारण पुढे मी लोकांच्यात खुरपणे असेल, बाजरी काढणे असेल, मोडणे असेल, ह्या गोष्टी कामं केली.
जिथं मिळेल ते काम मी करत राहिली.
कोरोनामुळे मुंबई सोडून माळशिरस तालुक्यातील सुळेवाडी या छोट्याशा गावात आल्यानंतर पोटासाठी व लेकरांसाठी त्या लोकांच्या रानात खुरपायला गेल्या. पडेल ती कामं केली. तिथेच त्यांना महिलांसाठी काम करणाऱ्या माणदेशी फाउंडेशनची ओळख झाली व तिथून त्यांच्या आयुष्याला टर्निंग पॉइंट मिळाला.
हो, माणदेश फाउंडेशनला जी मला पोस्ट भेटली ती गोट डॉक्टर, म्हणजे रिक्षावाली सारिका आणि गोट डॉक्टर. मला तिथं मला ट्रेनिंग देण्यात आलं, ट्रेनिंग दिलं. त्याच्यानंतर माझं शिक्षण फक्त दहावी होतं. मी माणदेश फाउंडेशन गेल्यानंतर तिथे वाय सी एममधून ॲडमिशन घेतलं. माझं ग्रॅज्युएशन आता मी कंप्लीट केलं. पुढे मी डेअरी डिप्लोमा केला, माझं शिक्षण पूर्ण केलं आणि मग मी आता माणदेश फाउंडेशनमधून स्टॉप केलं काम आणि मी पुढे आता डायनॅमिक्सला, सायबर डायनॅमिक्सला काम करते. प्रॉपर जे माझं काम आहे ते सायबर डायनॅमिक्स डेअरीला एक्सटेन्शन ऑफिसर म्हणून काम करते. मेन तर आमचं काम आहे की क्लीन मिल्क, म्हणजे शुद्ध दूध देणं. जे अँटीबायोटिक दूध नाही गेलं पाहिजे, आपलं टॉक्झिन नाही गेलं पाहिजे. अँटीबायोटिक औषधांचा उपचार केला ॲनिमलला तर त्या दुधाचा सात दिवसाचा विड्रॉल पिरियड असतो, ते दुधातून येतं आणि दुधातून आपण ते दूध पित असतो, तर आपल्या आरोग्यास ते हानिकारक आहे. तर ते होऊ नये म्हणून मी आयुर्वेदिक पद्धतीने उपचार करते गायींना. मस्टॅटीज असेल किंवा इतर अदर कोणतेही आजार असतील तर त्याच्यावरती आम्ही पूर्ण आयुर्वेदिक पद्धतीने उपचार असतो. असं ह्या पद्धतीने माझं काम आहे.
सारिकाताईंसाठी हा प्रवास सोपा नव्हता. पतीच्या मृत्यूनंतर सिंगल मदर म्हणून समाजात जगणं फार मोठं आव्हान असल्याचं त्या सांगतात. विधवा महिलेकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन अजूनही संकुचित आहे. याचा त्यांना अनेक वेळा मानसिक त्रासही सहन करावा लागला.
सर, विधवा म्हणलं तर कसं असतं, मी हे सांगू इच्छिते की एखाद्या घराला छतच नाही आहे, म्हणजे त्याच्यात ऊन, वारा, पाऊस सगळ्याच गोष्टी त्या व्यक्तीला झेलाव्या लागतात. त्याच पद्धतीने विधवा महिलेचे आयुष्य असतं. समाज असतो, कॅरेक्टरवरती सवाल असतात, सग ह्या गोष्टींना सामोरे जावं लागतं. आणि कुठेतरी मेन म्हणजे एक महिला म्हटलं ना समाजात काम करत असताना, पुढे जात असताना पायखेची म्हणतो आपण किंवा तिचं खच्चीकरण कसं करायचं, तर मेन म्हणजे तिच्या कॅरेक्टरवरती सवाल, पहिली गोष्ट. मग तिथून सुरुवात होते. पण त्या महिलेने घाबरायचं नाही, आपण हिमतीनं राहायचं, आपण काय करतो आपल्याला माहिती आहे, त्या हिशोबाने राहिलं की कुठलीच अडचण येत नाही. माझ्या मुलांची खूप छान पद्धतीनं साथ आहे. एक काही कुठल्याही गोष्टी असेल तर मी मुलांना शेअर करत असते, मुलंही मला शेअर करतात आणि मुलांचा सपोर्ट मला खूपच आहे सर. मुलांच्या सपोर्टनेच आज मी इथपर्यंत आहे.
आयुष्याच्या सव्वीसाव्या वर्षी आलेलं विधवापण मागे टाकून सारिकाताईंनी एकटीने जिद्दीने संसाराचा गाडा हाकला. दोन लहान असलेली मुलं मोठी केली. त्यांना चांगलं शिक्षण देण्याचं त्यांचं स्वप्न आहे. हे सगळं करत असताना त्यांनी इतर निराधार महिलांनाही आधार दिला व स्वतः निराधार असूनही त्या इतर अनेकांसाठी आधार झाल्या.
मी महिलांना हेच सांगू इच्छिते, आज माझ्यासारख्या निराधार महिला म्हणजे विधवा असतील किंवा त्यांना आधार नाही आहे अशा महिला असतील, त्या महिलांनी खचायचं नाही. कितीही कठीण काळ आला तर खचायचं नाही. स्वतः खचलं की काहीच आपण करू शकत नाही. स्वतः खंबीर राहणे, खंबीर राहून आपण पुढे वाटचाल चालू ठेवणे आपली कामाची जी आहे ते जिद्दीनं चिकाटीनं करावं. कुठलीच गोष्ट कमी नाही पडत. आपल्याला जे आपलं ध्येय आहे ते आपण निश्चित गाठू शकतो, हेच मी महिलांना सांगू इच्छिते.